नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मी लोह्याचा पूर्ण म्हैस बाजार फिरून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. कुठली वय दादा म्हैस?
म्हैस हिपर घ्यायची आहे बघा.
ही परग्याची. जातीला जातीला जापर नव हो,
जातीला जापर. जापर जापर मध्ये करा शिंगा.
जे काय असेल ते कोणती जात ओरिजिनल नाही, गावरान आणि जातवान म्हशीमध्ये क्रॉसमध्ये आहे, गुजर टाईप मोडते मित्रांनो, बघून घ्या. मोठ्या मापामध्ये म्हैस आहे, शरीराला एकदम धष्टपुष्ट आहे म्हैस. किती वेळ चाला आहे?
हे तिसऱ्या नाही बघा.
दुधाची काय गॅरंटी दादा?
सोळा लिटर.
दिवसाला आठ लिटर टाइमला दुधाची गॅरंटी द्यायली मित्रांनो, बघून घ्या.
हा दिवसाला
वडा पुढे. काय किंमत सांगितली?
दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजार रुपये म्हणाले. तर किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
पंधरा दिवस आहेत अजून.
एकदम आकर्षक म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. पंधरा दिवस हिचे शिल्लक राहिलेत. ही म्हैस कोण्याही ओरिजिनल जातीमध्ये नाही मित्रांनो, क्रॉसमध्ये आहे म्हैस. मामा पिळली काय तुम्ही घरी? पिळलेली आहे. हिचा फॅट काय लागते?
तिथं आता बघा दहा लागते.
दहा लागते. सुरुवातीला लागत नसेल, नंतरच्या काळात.
हा सात लागते.
हा,
सुरुवातीला सात लागते, सात झिरो.
सात सात झिरो पासून ते दहा झिरो पर्यंत फॅट लागणारी म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे, सडा कासाची. मामा गॅरंटी कशा कशाची राहिली इकडे एक समोर?
गॅरंटी काय, भांड्याची गॅरंटी.
हा, मायांगाची सडा कासाची सगळी गॅरंटी राहील.
हा समजी गॅरंटी, समजी गॅरंटी.
बरं, अंगरोग कुठलाच नाही हिला.
काहीच नाही, काहीच नाही.
बरं बरं, चरायला सोडली तर चरते.
हा चरते चरते.
बरं, किंमत जरा जास्त वाटाली, दोन लाख दहा म्हणजे.
काय तर कमी करून देऊ की.
बार कमी रमी होणार. बर बर चालते मित्रांनो, कमी रमी करून देऊत म्हणा. मागली काय कोणी?
बळीराजा होय. हा, मागले दीड लाखाला मागायला बघा.
केवढ्याला? दीड लाखाच्या जवळपास मागणी चालू आहे म्हणाले मित्रांनो, बघून घ्या म्हशीला. बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
होते होते होते.
दुधाची गॅरंटी, सडा कासाची, मायांगाची गॅरंटी.
हो हो हो.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस एकोणतीस
पंच्याण्णव एकोणतीस एकोणतीस चौसष्ट सत्तेचाळीस.
चौसष्ट सत्तेचाळीस.
बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो जमून देऊ.
काय अपेक्षा आहे? दीड लाख मागितली म्हणल्यावर मोंडा फुटलाय आता, काय अपेक्षा आहे?
हो एक लाख ऐंशी हजारला द्यायचे बघा.
त्याच्या कमी आले तर नाही आलं चॅनलच्या माध्यमातून दुरून जवळून गिरायकाला तर हा होणार, समजा कमी रमी होणार.
कमी जर नाही द्यायचे काय तर करू की. करतात हो, करतात करतात करतात.
वडावे आले की
थोडा फिरवा. यायनं बैल टाकले टाकले आमचे बैल अडीच लाखाला मागले. ते तवा
मांडणी कुठे येते? कहाळ्याजवळ नायगाव तालुक्यातली म्हैस बघा. बघून घ्या मित्रांनो, जो लोहा बाजार गावरान म्हैसीसाठी प्रसिद्ध आहे त्या बाजारमध्ये गावरानमधून सर्वात मोठी आणि आकर्षक म्हैस आज बाजारमध्ये आली आहे मित्रांनो. किती वेळ त्याला आहे मामा? तिसऱ्या नाही, एकदम पाच फूट हाईटमध्ये म्हैस आहे.
तिसऱ्या वेताला आहे म्हणाले. किती दिवस राहील खाली व्हायचे? शेपूट गोटा पांढरायचा. पंधरा दिवस. शांत आहे ना म्हैस? मान हलवाली म्हणून म्हणालो. किती दिले दूध ना?
पाच पाच लिटर.
पाच लिटरची गॅरंटी आहे. काय किंमत सांगायला?
एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगाले. तर गावरानला जरा जास्त व्हायली काय किंमत? कमी रमी करून देणार. बर बर, बघून घ्या मित्रांनो. सोडा बरं.
ते व्हिडिओ करायला युट्यूब पूर टाकायचं.
हा, युट्यूबवर.
म्हणजे बाजारचं म्हणजे प्रसिद्ध.
बघून घ्या, गावरानमध्ये सर्वात मोठ्या राशीमध्ये म्हैस आहे मित्रांनो. मामा, किती पंधरा दिवस राहिले? पंधरा दिवस राहिले, अजून भरपूर लागेल ना? तीन थानाचं पाच लिटर, तीन थानाचं पाच लिटर, चारी थानाचं पाच लिटर, तीन. सांगा मोबाईल नंबर.
घ्या, शहाण्णव
शहाण्णव
तीन सात
तीन सात हा नऊ चार झिरो पाच.
नऊ चार झिरो पाच शहात्तर शहात्तर.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
हो होते.
हा, चला वड. मामा, गाबा गेल्यावर किती दिवस देते दूध?
सात महिने.
सात महिने दूध देते. बारा बा चालते. तिसऱ्या वेतानं लागलेली आहे, बघून घ्या. सात महिने गाभणेपणा दूध देते म्हणाले. मामा, सगळीच गॅरंटी राहील ना? सडा स- सडा कासाची दुधाची एकदम कवाडी तुरून आहे. मोठ्या मापात म्हैस आहे मित्रांनो, बघून या गावरांमधून. भैया, लिंब लिंबा तांडा. पहिला नो आहे, दुसऱ्या दुसऱ्या नाही. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? पंधरा दिवस राहिलेत खाली व्हायचे. काय किंमत सांगितली? हा, पासष्ट हजार रुपये सांगायलेत. गावरानमध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. पंधरा दिवस राहिलेत म्हणाले. दाताला आली काय? हा, बरं. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
Nine eight five zero
Nine eight five zero six seven zero two five one.
six seven
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की कमी रमी होतील किमतीला? हा, बरं बरं. गावरानमध्ये आहे. पहिलं किती पिढ आहे दूध? दोन लिटर. टाईमला दोन म्हणजे तीन सांड थानाचं दोन लिटर, दोन लिटर. खरी ख खरी बाजू मांडालेत मित्रांनो. तीन थाना दोन लिटर पिळे म्हणालेत. जमून देऊत म्हणाले. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास गावरानमध्ये आहे, बघून घ्या. मागदरी शेतकऱ्याची म्हैस आहे ना की काय शेतमजूर पाळीव? शेतमजुरी करता की शेतकरी? हा, शेतकरी हात. बघून घ्या. काय किंमत सांगितली? किती वेळ आहे? दुसऱ्या नाही. गावरानमध्ये बहात्तर हजार रुपये किंमत सांगालेत. पहिल्या वेताला किती पिळे दूध? साडेतीन लिटर तीन थानाचं. आता गॅरंटी राहील साडेतीनची, साडेतीनची गॅरंटी. किती दिवस राहील खाली व्हायचे? दाताला आली काय अजून? आ सहा दात आहे.
सहा सहा जात आहे.
बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून म्हैस, शेपूट गोंडा पांढरा आहे. पंधरा दिवस राहिलेत म्हणालेत. साडेतीन लिटर पिळे. मग कासाला काही दिसणार आले घ्या?
आता वीस बावीस दिवस आहे ना, कच्ची आहे थोडी.
हो हो चालते. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ब्याण्णव सव्वीस अडोतीस तेहतीस झिरो तीन.
ब्याण्णव सव्वीस अडोतीस तेहतीस झिरो तीन. मागलची तुमचीच होय?
नाही नाही, तीन आहे.
तीन हो का? चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा चालते. मित्रांनो, काही मित्रांची डिमांड होती एकदम घरी दूध खाण्यासाठी लहान लहान म्हशी दाखवा बाजारमध्ये म्हणून, तर मी तुमच्यासाठी छोट्या छोट्या म्हशी आणल्या. आता दादा, ही दाताला कशी आहे? दोन दात मध्ये आहे, गावरानमध्ये. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? आठ दिवस राहिलेत खाली व्हायचे. बघून घ्या, एकदम साडेतीन चार फूट हाईट मध्ये आहे. काय किंमत सांगितली? पंचेचाळीस हजार मापक किंमत सांगायला, कमी होतील ना? फायनल काय होईल बरं सांगा की. अरे सांगल्या तर गिरायक बेचाळीसला द्यायची म्हणाले तर अजून गिरायक आल्यास अजून कमी रमी होऊन जाईल मित्रांनो. बघून घ्या, शेपूट गोंडा पांढरा आहे एकदम, बघून घ्या. कासाला गिसाला कशी आहे, सडबिड चांगल्या आहेत मित्रांनो. हिची ठेवण लिटर दीड लिटर दूध द्यायसारखी म्हैस आहे. दोन लिटर म्हणाले. चला पहिल्या वेळ त्याला त्यालाही काही सांगता येणार नाही. ही इलेली आहे का? पहिला रुईने किती द्यायली चिक आता? दीड लिटर द्यायली. हिचं द्यायची किंमत काय? अडोतीस हजार आहे बघा. कोपन भाव म्हैस आहे मित्रांनो. दीड लिटर दूध दोन थानाचं, तीन थानाचं की दोन? तीन थानाचं दीड लिटर दूध चालू आहे. कासाला हाले आहे कासाला. दाताला दोन दात आहे. मामा तुम्ही अशाच लहान लहान म्हशी आणि त्या बाजारमध्ये का लोकायला खरंच गरज आहे. काही लोकांना घरच्या दुधापुरतीच म्हैस पाहिजेत. एकदम पेंडीवर चारा खाऊन राहणारी म्हैस आहे मित्रांनो. एक भारा जर एक भारा चारा आणला तर दिवसभर जाते हिला. हा
व्यापाऱ्याचा टाका व्हिडिओ.
सांगा मोबाईल नंबर. सत्त्याण्णव सहासष्ट बावीस बहात्तर एकाहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर गिरायकाला नाराज न करता देणार. हा बिलकुल काय हरकत नाही. तुमचं म्हणजे लोकांच्या सेवेतच हजार आहे दावण आज म्हणायला काय हरकत नाही. एवढ्या लहान लहान म्हशी मस्त पदशीर. हा दहा दारिद्र्याच्या खालचा माल आहे. काय किंमत सांगितली मग?
हिचे सांगितले पन्नास.
छोट्या राशीमध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. पहिला रो दाताला चार दात आहे.
दाताला चार.
पन्नास हजार रुपये किंमत. जास्त व्हायली की मामा जरा?
बेचाळीसला देऊन टाकायचं.
बेचाळीस ला फायनल देऊन टाकायचं म्हणाले. काटा करून टाकला त्याने. अजूनही कमी रमी होतील किमतीला. तिला पुढे आणा तिकडे. चार दात आहे म्हणल्या काय? पहिला रू आहे, दुधाची काय हे राहणार. शांत आहे की मामा पहिला रू? किती दिवस राहिलेत?
याची याची आहे आज आठ दिवसपर्यंत, आठ दिवस.
आठ दहा दिवस राहिलेत म्हणालेत मामा. सडा अंगाची गॅरंटी राहील ना सगळे?
हा सगळी सगळी
ती एक तुमची आहे का? बरं, व्यापारिक शेतकरी व्यापार ह्यात म्हणालेत. बघून घ्या मित्रांनो. हिचे काय सांगितले?
तिचे सत्तर
हिचे सत्तर. कपाळाला चंद्री आहे, शेपूट गोंडा पांढरा आहे हिचा पण. सत्तर.
सत्तर.
हिना किती वेळ त्याला? दुसऱ्यानं दिसणं आलंय हो कासाची टाईप. नाही नाही नाही, दुसऱ्यांना नाही उगा म्हणू नका दुसऱ्यांना. पहिला रुच आहे.
मामा, दुसऱ्यांना नाही, पहिला रूच आहे म्हैस.
नाही हो, दुसऱ्या नाही.
लबाड बोल नका चॅनलला, तवाच कळते.
सगळंच.
हा हा, नाही नाही, म्हैस चांगले आहे तुमचे, पण पहिला रू आहे तर पहिला रू आहे म्हणायचे. त्याला करा कोणाला हे करायचं. सांगा मोबाईल नंबर. किमतीत जमून देणार की कमी रमी होतील?
होतील उद्या.
बरं बरं. ही केवढ्याला द्यायची? तिचा दाम सांगल्या तसं.
ही द्यायची पासष्टला.
साठच्या काही मधून?
आजच्या मधून कशी येईल हो?
या त्र्याण्णव पंचवीस त्र्याण्णव पंचवीस सोळा तेरा बहात्तर.
हो, बघा आता गिरायकाला पट. त्र्याण्णव पंचवीस सोळा तेरा बहात्तर. किती दिवस? पंधरा दिवस राहील काय?
हिचे हो, पंधरा दिवस.
बर बर बर. दाताला कशी आहे?
दाताला सहा आहे.
सहा दात आहे. बघून घ्या मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता. पासष्ट म्हणून धरून बसू नका.
देव देव या म्हणून.
हा, ठीक आहे.